भूषण भूर्यो श्रम बहुगलबला.
आज विवाह सोहळा विठ्ठल रुक्मिणीचा होता. कशा पद्धतीने तयारी होती, कसा संपन्न झाला?
आपल्या समोर दिसत आहे हे तयारी पूर्ण करण्यासाठी गेली आम्ही 4 दिवस आमचे सर्व कर्मचारी मंदिर समिती परिश्रम घेत होते. त्याचं फळ म्हणून आज एवढा मोठा जनसमुदाय आणि एवढे मोठी लोकसंख्या बाहेर आपण बघितलं नामदेव पाहिलं तर प्रचंड अशी गर्दी आहे. त्याप्रमाणे आपण जे स्क्रीनचे यूज केला त्याचा भरपूर फायदा इथल्या भाविकांना मिळाला आणि एकदम सुसज्ज आणि व्यवस्थित लग्न पार पडलं.
कसा प्रतिसाद होता?
एकदम उत्तम प्रतिसाद, लोकांचा जल्लोष, भाविकांना विनंती करतो जल्लोष करावा पण शांततेमध्ये व्यवस्थित देखरेख करून करावा. नंतर महाप्रसादाचा लाभ घेऊन निवांत आमच्या शोभायात्रेमध्ये सामील व्हावं.